जेजुरी येथील गोर गरीबांच्या मोटारसायकली व शेतकऱ्यांच्या मोटारी व क-हा नदीवरील बंधाऱ्याचे ढापे चोरणारी टोळी गजाआड. यावेळी ॲडिशनल एस पी गणेश बिराजदार यांच्या प्रतिक्रिया.
स्टेशन हद्दीतील कोळविहिरे आणि बेलसर परिसरामधील शेतकऱ्यांच्या इलेक्ट्रिक मोटारी ज्या पाण्याच्या आहेत त्या चोरीला गेलेल्या होत्या. त्याच्या घटना जेजुरी पोलीस स्टेशनला एकूण आठ चोरीच्या घटना आमच्याकडे नोंद झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने जेजुरी पोलीस स्टेशन यांनी या तपासामध्ये तपासी अधिकारी पोलीस सब इन्स्पेक्टर झेंडे व त्यांचे साथीदार बनसोडे, मुजावर, पवार, बापकर हे तपास करत असताना या गुन्ह्यातील एक आरोपी, प्रमुख आरोपी विनायक बापू खोमणे यास ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता यामध्ये एकूण सात ते आठ आरोपी सामील असून त्यापैकी प्रज्वल काहूर व गणेश मदने आणि विनायक खोमणे अशा तीन आरोपितांना पोलीस स्टेशनने ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून तपास करून अद्यापपर्यंत या एकूण आठ गुन्ह्यात तसेच जेजुरीच्या बाजूला सासवड पोलीस स्टेशनकडील व लोणंद पोलीस स्टेशनच्या हद्दीतील असे एकूण चार गुन्हे दुसरे सुद्धा यामध्ये उघड केलेले आहेत, ज्यातील एकूण मुद्देमाल सहा मोटरसायकल जप्त केलेले आहेत. एकूण दहा इलेक्ट्रिक मोटार जे आहेत, पंप ज्याला म्हणतो आपण, ते एकूण दहा जप्त केलेले आहेत, रिकव्हर केलेले आहेत. आणि नीरा करा नदीवरील जवळा अर्जुन गावातील जे पाणी अडवण्यासाठी लोखंडी तेरा ढापे जे चोरीला गेले होते ते सुद्धा यांच्याकडून जप्त करण्यात आलेले आहेत, ताब्यात घेण्यात आलेले आहेत. सदरची कारवाई मध्ये या पोलीस स्टेशनचे in charge Deepak Waghchaure, P S I Mahesh Patil, P S I Pujari, sub inspector Zende, Havaldar Bansode, Kadam, Bapkar, Dhamal, Mujawar, Pawar, Prashant Pawar आणि प्रसाद कोळेकर या पथकाने मिळून ही उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या चोरी गेलेल्या इलेक्ट्रिक मोटार, मोटरसायकल आणि ढापे असा सगळा मुद्देमाल ऐवज जप्त केलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच या परिसरामध्ये जनमानसामध्ये पोलीस दलाची प्रतिमा उंचावलेली आहे. Thank you.